रात्री 2 वाजताच्या सुमारास वाघधरी वाडी शिवारामध्ये भरधाव स्कॉर्पिओ रस्त्यालगत उभ्या असलेल्या ट्रकवर जोरदार आदळली आहे. या भीषण अपघातामध्ये प्रज्वल रवींद्र चव्हाण वय वर्ष 25 राहणार निमखेडा बोर्डा या तरुणाचा मृत्यू झाला असून 7 जण गंभीर जखमी झाले आहे. जखमींचं नाव चेतन वाडीभस्मे, प्रणय कडू, प्रियांश बावणे, आकाश सोनेकर, ऋतिक चरडे, ऋतिक गडे सर्व रहिवासी निमखेडा तसेच प्रणय घोडेस्वार राहणार बोथली तालुका मोहाडी जिल्हा भंडारा असे आहे. धक्कादायक बाब म्हणजे हे सर्व तरुण वर्धा जिल्ह्यातील सिंदी रेल्वे येथे पोळा पाहण्यासाठी गेले होते. सण साजरा करून आनंदात परत येत असताना प्रवासात काळाने त्यांना गाठलंय. स्कॉर्पिओ MH 42 K 8469 रात्रीच्या अंधारात जोरात धावत होती. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावरून कन्हान शहरातून तारसा रोडवर वाहन वळवलं, परंतु वाघधरे वाडी शिवारामध्ये रोड लगत उभा असलेला ट्रक क्रमांक MH 40 BG 0378 हेडलाईनच्या झगमगाटामध्ये चालकाला व्यवस्थित दिसला नाही. चालकाचा ताबा सुटला आणि एका क्षणात स्कॉर्पिओ ट्रकच्या मागच्या भागावर जोरात आदळली. धडकेचा आवाज एवढा जबरदस्त होता की आसपासचे गावकरही जागे झाले. गाडीत क्षणभरात हाहाकार माजला. रक्ताने रस्त्यावर चादर पसरली. माहिती मिळताच कन्हान पोलीस घटनास्थळी दाखल झाले. प्रज्वलचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कामठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय, तर जखमींना तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी पंचनामा करून ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा नोंदविला आहे आणि पुढील तपास सुरू केलाय. मृतक प्रज्वल चव्हाण वय वर्ष 25, घराचा कर्ता, कुटुंबाचा आधार. एक क्षणात सर्व काही संपलं. घरच्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला. आई वडिलांचे डोळे पाणावले. गावात शोककळा पसरली. प्रश्न अनुत्तरणीयच आहे. रस्त्यावर बिनधास्त उभे असलेले ट्रक किती जीव घेणार? हायवेवर लाइटिंगची योग्य सोय नसल्यामुळे दरवर्षी शेकडो अपघात घडतात, तरीही प्रशासन गप्प का? तरुणाईचा असा बळी जात राहणार का? Garja Maharashtra 24 news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, कन्हान.